नमस्कार शेतकरी मित्रांनो Pashu Bazarbhav या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस वार-सोमवार. आपण आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे बैल बाजारभाव जाणून घेण्यासाठी. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की या बाजारात शेळ्या, मेंढ्या, म्हशी आणि बैल यांचा मिश्रित बाजार भरतो. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Pashu Bazarbhav या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या काका थोडी माहिती सांगा पाहिजे नमस्कार काका, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी भाऊ.
कुठचे काका गोऱ्याची जोडी? कुठची आहे जोडी म्हणलं खैरवची आहे का?
खैरव खैरव. हा
दाताला कसे आहे?
किती पाहून घ्या तुम्ही आम्हाला सांगा. हे किती आहे हे दोन तास
बिंदा ते
हो का कामाला वगैरे चालू आहे का गाडी वगैरे?
हो, बैलगाडी आणि वखराला धरली.
हो का? काय किंमत सांगली काकाची?
किंमत सत्तर हजार.
सत्तर सांगायची. द्यायची फाय फायनल कुठपर्यंत द्यायची?
तुम्ही सांगा ना.
आमच्या चॅनलला आम्ही लोकांना सांगतो
हा बरं हां हां हां
कुठपर्यंत द्यायची फायनल? पासष्टपर्यंत द्यायचे का?
पासष्ट सहासष्टपर्यंत हा बरं गजानन रणजित शिंदे.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस अकरा चौऱ्याहत्तर सत्याऐंशी.
वळ बाया पुढे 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 वळ एकदा थोडे
पुढं बोला.
हं. नाही नाही जेवणाला थोडी माहिती सांगा काका
बोला ना.
हॅलो नमस्कार काका.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे काका बैलजोड?
रोहित नाही बा.
हो का? दाताला कसे काका?
चार सहा.
चारशे आहे का? कामाला वगैरे?
कामाला चालू आहे.
काही मार्के बस काही मार्के बस काय ना?
हां नाही मार्के बस
काय किंमत सांगेल काकाची?
त्याची पासष्ट.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
सातशे
साठ पंधरा द्यायची का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
रघुनाथ साहेबराव रामेकर.
हं.
चौऱ्याण्णव बावीस शंभर आठशे त्रेपन्न
ठीक आहे मोबाईल नंबर परत सांगा एकदा
चौऱ्याण्णव बावीस शंभर आठशे त्रेपन्न
पुढे बोला
तुम्ही कोणत्या गावचे?
मोताळा मोताळा.
नमस्कार काका.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
नाही, आम्ही व्यापारीच आहे.
व्यापारी आहे का? कुठचे बैल का काही?
घाटनांद्रा.
घाटनांद्राचे आहे का? दाताला कसे आहे काका?
पलीकडचा चार दात आहे, अलीकडचा सहा दात.
चार सहा आहे का?
हम्म, कामाची फुल गॅरंटी कामाची फुल गॅरंटी काहीच नाही, काहीच नाही.
कामाला वगैरे? काही मार्के बसे? काय किंमत सांगली काका याची?
एक लाख वीस हजार.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
एक दहाची देऊ
हो का? काही मागणी वगैरे झाली याची?
झाली ना, पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव झाले का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा का तुमचा.
घ्या ना.
हं.
नव्वद बावीस नव्वद बावीस त्र्याऐंशी बावीस झिरो सहा
हं? हं. हं. नाव सांगा
शब्बीर शेठ घाटनांद्रा
बरं चालेल थोडा काका पुढे इकडे. थोडा पुढे थोडी
किती आमचे
नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी व्यापारी का?
व्यापारी
कुठच्या बैलजोड भैया ही?
असो ना सहा सहा
दाताला कसे? सहा सहा आहे का? कामाला वगैरे?
चालू पूर्ण कामाला गॅरंटी त्याची सगळी गॅरंटी.
काही मार्के बस वगैरे? काय किंमत सांगलेली भैयाची?
पंच्याहत्तर हजार.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
हा सत्तर देऊन टाकू
शेवट कुठपर्यंत द्यायची? सत्तरला द्यायची का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा भैया.
नव्याण्णव तेवीस अडुसष्ट अठ्ठेचाळीस झिरो नऊ अविनाश सुर्वे अविनाश अनिल सुर्वे.
हं? नाव सांगा वडा थोडं पुढे वडा हं. वडा पुढे इकडून जातो मी. आमचं चॅनल आहे युट्यूबचं नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे बैलजोड भैया?
मेखर.
मोठा बैल मेकरचे आहे का?
मेकर मेकर.
दाताला कसे आहे भैया?
दोन सहा.
दोन सहा आहे का? कामाला वगैरे?
सर्व चालू.
काही मार्के बस?
काही नाही. फुल सव्वा लाख.
काय किंमत सांगलेली पाहिजे? सव्वा लाख सांगलेली का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
एकवीस.
एकवीसला द्यायची का? काही मागणी वगैरे झालेली याची?
हा.
कुठपर्यंत?
एक पंधरापर्यंत
एक पंधरा का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगतो.
प्रवीण गरड.
हं?
नव्वद एकवीस शहाऐंशी सत्याऐंशी चौऱ्याण्णव.
बरं.
चांगला जोरात हा पहिले पाहिजे ते.
हा जोराचा काढा व्हिडिओ महाराष्ट्रात दिसली पाहिजे आपली जोड.
हा.
वाद वापिस आण, वापिस आता युट्यूब वालेच तर पाहिजेत आपल्याला. चांगले जर सारखे. हो बुवा युट्यूब वाले
या काका तुम्ही इकडे मग ए. नमस्कार काका.
हा, नमस्कार बोला.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी आपण.
व्यापारी काय? कुठचे बैलजोड काका?
हा?
बैलजोड कुठचे आहे?
बैलजोर का कासारखेड
कसारखेडचे आहे का? दाताला कसे आहे काका?
दाताला असा असा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे?
कामाला बंदी गॅरंटी.
काही मार्केट बस काय नाही ना?
बंदी फुल गॅरंटी चाल.
हो काय काय किंमत सांगली काका याची?
ऐंशी ऐंशी सांगितली बा.
फायदा कुठपर्यंत द्यायची?
फायनल देऊ पासष्ट.
पासष्टला द्यायची का?
हा.
काही मागणी वगैरे झाली का याची?
हो झाली झाली.
कुठपर्यंत?
बासष्ट एकसष्ट बासष्ट एकसष्ट लोक मागणी झाली.
हो का?
हो
बरं नाव आणि मोबाईल नंबर सांगा का तुमचा?
सुभाष विश्वनाथ आंबोरे.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट सत्तावीस एक्क्याण्णव छत्तीस.
हं? बरं थोडा पुढं थोडं थोडं हां मग.
बोल एकदा. युट्यूबवर दिसला पाहिजे ना तू.
हो बुवा
बस पलतो पलतो.
बस बस.
बस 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 येऊ द्या अरे सु मोबाईल उघड रे.
बस बस. ओढा थोडं दिलं.
अरे आहे क्या वा अरे बाप ना
बस बस काका मागे. ये द्या कोण.
लोणारच्या बाजारात एक नंबरची जोड येतात लोणारच्या बाजारात.
नमस्कार काका.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. कुठचे काका गोरे?
पिंपळगावंडा.
हो का? दाताला कसं काका? की आदत आहे?
बिंदारे.
बिंदास आहे का? हे कामाला वगैरे चालू केलेलं का याला थोडे?
नाही नाही.
काहीच नाही का? काय किंमत सांगली काका याची?
साठ.
साठ सांगली का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
देऊ एक्कावन्न.
एकावन्न द्यायचे का? बरं नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हम्म. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेहतीस त्रेसष्ट पंच्याण्णव.
हं? नाव सांगा.
शिवदास लवकरे.
बरं. हम्म. नमस्कार दादा.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी आपण.
कुठचे बैलजोड दादा?
सेलू.
सेलूरचे आहे का? दाताला कसे दादा?
सहा जाते आठ जाते.
सहा आहे का? सहा आणि आठ. कामाला वगैरे?
चांगलं.
चांगलं आहे का? काही मार्के बसे?
काहीच नाही. फुल गॅरंटी.
काय किंमत सांगता दादा याची?
ऐंशी सांगितले त्याचे.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
सत्तर हजार.
सत्तर. काही मागणी वगैरे झाली का याची? कुठपर्यंत?
पासष्टला मागे.
पासष्टला झाले का? बरं नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
देवीदास रक्ताळ.
हां.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो नऊ चोवीस नव्याण्णव.
आरामात सांगा मोबाईल नंबर एकदा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो नऊ चोवीस नव्याण्णव.
बरं थोडा थोडं थोडं.
गाडी
तुम्ही आला पाहिजे ना.
दिनमा धौस मार तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा ना.
हो.
नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी कुठच्या बैलजोड?
व्यापारी. मंगरूळ नवघरे.
हो का? दाताला कशी भैया?
दाती लागले का?
दाती लागले का? कामाला वगैरे?
कामाला, सगळ्या कामाला आणलेलं
हो काही मार्के बसे?
काहीच नाही. फुल गॅरंटीची एक दहा.
काय किंमत सांगलेली याची? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
पंच्याण्णव आले तर जीव.
पंच्याण्णव द्यायचे का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुशांत आंबट, मंगरूळ नवघरे, शहाण्णव झिरो चार अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस अडुसष्ट.
हं? वडा थोडी येईल येईल वडा अरे हा म्हणून
काय भानगड आहे
चालेल ना नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठच्या बैलजोड भैया?
लोणीला वळा.
दाताला कसे?
दोनदात बिनदात.
काही कामाला वगैरे चालू आहे का? टांग्या बिंग्याला?
चालू चालू
चालू आहे का? काही मार्के बस आहे?
काहीच नाही.
काय किंमत सांगलेली भैयाची?
ऐंशी सांगतो.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला द्यायची का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग भैया तुझा.
नाव गोविंदा ज्ञानेश्वर कंसे मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ वीस पंच्याण्णव बावन्न.
हं? वड पुढे वडा पुढे एकदम. नमस्कार भैया. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी शेत लोणीला वळा.
कुठच्या बैलजोड?
हो का दाताला कसे भैया ही?
बिंदात दोनदा.
बिंदा दोन आहे का? कामाला वर चालू आहे का?
हा चालू आहे छकड्याला.
सकाळला चालू आहे का? काय किंमत सांगेल भैयाची?
पंच्याहत्तर सांगितली.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
हा, सत्तर पासष्ट देऊ
हो का? बरं नाव आणि मोबाईल नंबर सांग पाहिजे.
तोच नंबर आहे गोयन बहात्तर अठरा पंच्याण्णव एकाहत्तर छप्पन.
बरं सांग हं? नाव सांग.
गोपाल ज्ञानेश्वर कनसे.
बरं वड पुढं
कुठले गोरे? काय सांगलं काका?
एक काम कर याला पुढे वड हे यालाच घे मी शकतो नंतर काढू बस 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 थांबवतो इथंच थांबवतो नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचा आहे गोरा?
कोळेगाव.
कोडेगावचा आहे का?
हो
काय शर्यतीसाठी आहे का?
हो शेरक्या
दाताला कसा भैया?
बिंदात
बिंदास आहे का? काय शकड्याला वगैरे चालू आहे का?
नाही कशाला
काय किंमत सांगेल भैया?
तीस हजार.
शॉर्टपट कुठपर्यंत द्यायचा?
शेवटपर्यंत सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत.
काही मागणी वगैरे झाली याची?
त्याला वीस वीस बावीसपर्यंत आली का
वीस बावीस पण मानता काय? बरं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव ऋषिकेश संजय शेळके.
मोबाईल नंबर सांग.
ब्याऐंशी पासष्ट झिरो पाच त्र्याहत्तर दहा.
हां वड पुढं आणि थोडं ॲच. चांगलं हा विचारून घे नंतर म्हणून घे. नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचा आहे गोरा भैया?
कोळेगाव.
कोळेगावचा आहे का? दाताला कसा आहे भैया?
बिंदात
बिंदात आहे का? काही शकडाला वगैरे सा- टांग्याला वगैरे चालू आहे का?
कच्च्या पट्ट्या गाडीला.
हो का? शर्यतीसाठी आहे का?
हाव
कुठचं काय जिंकलेला का कुठं?
नाही नाही आणलाच नाही पाटावर अजून
नाही नाही अजून आणलाच नाही पटावरती. काही किंमत सांगेल वयाची?
त्याची पंचेचाळीस.
शर्ट कुठपर्यंत द्यायचा?
शेवट चाळीसपर्यंत हा.
काही मागणी वगैरे झाली याची? किती?
पस्तीस हजार.
पस्तीस झालेली का? बरं नाव आणि मोबाईल नंबर सांग पाहिजे.
नाव गौरवनाथ शेळके.
हं?
मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याऐंशी अडतीस सत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी.
मोबाईल नंबर.